नमस्कार, मी कल्पना. कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत. आज आहे तुम्हाला खूप सोप्या पद्धतीमध्ये फॉल लावून दाखवणार आहे. आणि याच्या आधी ना म्हणजे तुम्ही बघितलेले नसेल किंवा मग ऐकलेले नसेल तर या पद्धतीने तुम्ही फॉल नक्की लावून बघा, तुम्हाला पण आवडेल. आणि मी पण लावत असते असंच आता फॉल. आणि त्याच्यानंतर खूप सोपी पद्धत आहे. ज्यावेळेस बघा आपण फॉल लावतो साडीला त्यावेळेस ना काय करतो आपण वरच्या साईडला हात शिलाई करत असतो, बरोबर. पण मग ती एखाद्या वेळेस काय होतं, कुठेतरी तो दोरा अडकून जातो किंवा आपल्या पायामध्ये पैंजण असतात, तो पैंजणमध्ये अडकतो, सारखा तो तुटतो आणि संपूर्ण आपला फॉल निघून जातो. ठीक आहे, पण मग आपल्याला काय करायचं, आता इथे बघा मी साडी घेतलेली आहे आणि खालच्या साईडला मशीनवर फॉल लावून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता वरच्या साईडला आपल्याला हात शिलाई करायची असती, बरोबर. आता इथे बघा आपल्याला फॉल घेताना ना मॅचिंग घ्यायचा आणि कॉटनचा घ्यायचा नेहमी फॉल. आता मी नेहमी कोणत्याही साडीला ना कॉटनचाच फॉल लावत असते, कस्टमरचे असो किंवा माझ्या स्वतःचे असो. आता त्याच्यानंतर आहे ना इथे ना थोडासा पाण्यातून काढून घ्यायचा, नंतर तो प्रेस वगैरे करून घ्यायचा, म्हणजे छान बसतो तो साडीला वगैरे. आता इथे बघा आहे ना छान असं मी आहे ना प्रेस वगैरे करून आहे ना खालच्या साईडला मशीनवर शिलाई मारून घेतलेली आहे, म्हणजे बिडिंग करून घेतलेली आहे. आता त्याच्यानंतर आहे ना आपल्याला इथे बघा पिना लावून घ्यायची. आता इथे माझ्याकडे पिना आहे तर मी लावून घेते. आता तुमच्याकडे नसतील ना तर मग तुम्ही इथे ना 5 नंबरची शिलाई मारू शकता, एकदम मोठी शिलाई असते ना आपली मशीनची, ती मारायची. नंतर फॉल लावून घ्यायचा, हात शिलाई करून घ्यायची, नंतर ती मोठी शिलाई काढून टाकायची. आणि शिलाई मारताना हे बघा अशी इथे लाईन ओढली ना तिथून मारायची आणि त्याच्या पुढे आहे ना समोरचा भाग तिथे पुढे आपल्याला हात शिलाई करायची असते ह्या पद्धतीने, म्हणजे आतमधली साडी पण गोळा होत नाही किंवा मग फॉल पण गोळा होत नाही. ह्या पद्धतीने तुम्ही फॉल लावून बघा साड्यांना अजिबात साड्या गोळा होती नाही, किंवा नाही तर मग आपण फॉल लावत चालतो आणि मग साडी पण मध्ये गोळा होते आणि मग ते बरोबर दिसत पण नाही, काही नाही. एवढे छान महागड्या साड्या पण असतात आपल्याकडे. आणि त्याच्यानंतर आता इथे बघा चला मी आहे ना पिना वगैरे लावून घेते. आता तुमच्याकडे ह्या पिना नसतील तर ते तुम्ही ना आपले सेफ्टी पिन असते ना आपण साडीला लावतो त्या पिना लावल्या तरी चालतील, असे अंतरावर लावून घ्यायच्या. चला आता इथे बघा आपण समजा आता फॉल लावायला सुरुवात करूया. आता इथे बघा एक साईडला समजा मी हात शिलाई माझी झालेली आहे थोडीशी, आता मी तुम्हाला पुढे दाखवते. आता इथे बघा काय करायचं आहे, लक्ष देऊन बघायचं आहे फक्त तुम्ही. खूप सोपी पद्धत आहे. तुमचा फॉल आहे ना अजिबात निघणार नाही, तुमची साडी खराब होईल, जुनी होईल, फाटेल तरी पण हा फॉल असा निघत नाही. आणि इथे बघा आता मी हात शिलाई करायला सुरुवात केलेली आहे, बघू शकता. आणि इथे अगदी 10-12 टाकेपेक्षा थोडेसे 10 टाकेपेक्षा कमी टाके घ्यायचे, तर आपल्याला अंदाज येतो. आता इथे बघा मी 7-8 टाके घेतलेले आहे, बघू शकता, म्हणजे हात शिलाई केलेली आहे. आता इथे धागा ओढून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आता इथे लक्ष देऊन बघा, आता हा शेवटचा धागा आहे, ठीक आहे. आता इथे बघा आपण धागा जर ओढला ना, आता मी तुम्हाला हा धागा ओढून दाखवते. हे बघा हा धागा ओढला, ठीक आहे, तर साडी पण गोळा होते आणि आपला धागा पण तुटून जातो आणि संपूर्ण आपला फॉल निघून जातो ह्या पद्धतीने असं, ठीक आहे. त्याच्यानंतर आता काय करायचं, आता इथे शेवटचा जो आपला टाका घेतलेला आहे ना धाग्याचा, त्याच्यामधून आपल्याला परत डब्बल घ्यायचा आहे. बघू शकता, हे बघा इथे मी डब्बल घेतलेला आहे, सुई त्याच्यातून डबल घेतली आणि त्याच्यानंतर इथे बघा ही गाठ तयार झालेली आहे. म्हणजे हा गोल राऊंड आहे ना, त्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हे बघा, आणि आपल्याला हळूच धागा ओढायचा आहे आणि ही गाठ तयार होते, म्हणजे इथे पॅक होऊन जातो तो धागा पॅक होऊन जातो किंवा गाठ तयार होते. त्याच्यामुळं तुम्ही किती ओढा, आता हा बघा धागा अजिबात धागा म्हणजे खेचल्या जाणार नाही. हे बघा या पद्धतीने परत सांगते आता. हे बघा आता इथून मी सुरुवात करणार आहे. हे बघा आता इथून मी परत हात शिलाई करायला सुरुवात करते. पिन काढून घेतलेली आहे आणि आपल्याला हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे असं समोरच्या बाजूला करायचं, म्हणजे मध्ये अजिबात एवढी एवढी सुद्धा चून किंवा काहीच राहत नाही. आता काय होतं माहिती का, आता समजा इतकं हात शिलाई केली आणि आता पहिली एक गाठ दिलेली आहे, त्या पुढे पण मी एक गाठ देणार आहे आणि त्याच्यानंतर आहे ना हा मध्ये जेवढा धागा तुटेल तेवढाच तो धागा मोकळा होईल. संपूर्ण साडीचा धागा अजिबात मोकळा होत नाही किंवा अजिबात फॉल निघत नाही. ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा. इथे बघू शकता थोडंसं शिवून घेतलं, हात शिलाई करून घेतली, धागा ओढला तर तो ओढल्या जातोय, बघू शकता. म्हणून आता इथे बघा हा शेवटचा टाका आहे ना, हे बघा इथे मी दाखवलेला आहे, त्याच्यामधूनच आपल्याला डबल घ्यायचं आहे, त्याच्यावरच घ्यायचं. हे बघा डबल घ्यायचं आहे आणि त्याच्यातून काढल्यानंतर इथे बघा हा गोल राऊंड आहे, इथे आपला बरोबर आहे ना, याच्यातून सुई काढून घ्यायची आणि बाहेर काढून घ्यायची, म्हणजे इथे पॅक अशी गाठ बसते. या पद्धतीने तुम्ही फॉल लावून बघा, तुमच्याकडे कस्टमर वाढतील, साड्या पण म्हणजे असे लवकर फॉल निघत नाही त्याचा. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद. भेटूया नवीन एक व्हिडिओमध्ये.